मित्रांनो, good evening and welcome to Vedanta IAS Foundation. Today we have discuss very most important subject in your whole UPSC journey, that is GS 4, ज्याचं नाव ethics, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड अशा पद्धतीने तुमच्या सिलेबसमध्ये मित्रांनो ठेवलं गेलेलं आहे. तर हा संपूर्ण UPSC तसंच MPSC rajyaseva नवीन पॅटर्नच्या अनुषंगाने सर्वात महत्त्वाचा विषय आहे. या संदर्भामध्ये पोरांमध्ये फार महत्त्वाचे काही भीती, त्याचबरोबर जे आहे उत्सुकता आणि बऱ्याचदा अशी गफलत होते, कन्फ्युजन होतं की या पेपरसाठी काय वाचावं, काय नाही वाचावं. तर एकदम सिंपल या सगळ्या बाबींची रितसर चर्चा आपण या सेशनमध्ये मित्रांनो बघणार आहोत आजच्या या सेशनमध्ये. तर चला सुरू करूया. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे टॉपिक्स आणि त्याचबरोबर सिलेबस. तर सर्वात आधी या पेपरचा सिलेबस जो आहे तो तुम्हाला सगळ्या अस्पेक्ट्स ती माहीत असला पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, याचा फायदा एसेमध्ये तुम्हाला होऊन जाईल. मागच्या सेशनमध्ये मी बोललो होतो ऑप्शनल, एसे आणि ethics हे तीन सब्जेक्ट मिळून 1750 पैकी 1000 मार्काचं तुम्हाला जे आहे आउटपुट देतात. दुसरं हे GS आणि खास करून GS 4 आणि SA विशेष करून जे आहे असे दोन टॉपिक्स आणि सब्जेक्ट पेपर आहे तुम्हाला की ज्यामध्ये मिनिमम इनपुट टाकून मॅक्झिमम आउटपुट तुम्हाला गेन करता येऊ शकतं. आणि म्हणून जनरली टॉपर्स जे आहे ते प्रिलिमचा रिझल्ट आल्याच्या नंतर या पेपरची प्रिपरेशन करतात. हार्डली हार्ड 1.5 महिना मोर दॅन इनफ या पेपरचं प्रिपरेशन करण्यासाठी आपल्याला लागू शकतं. फार मोठं काही विज्ञान नाही आहे. सिंपल सिंपल काही गोष्टी ज्या आहे जर ध्यानात ठेवल्या तर यामध्ये सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट आपल्याला ध्यानात ठेवायची आहे ते म्हणजे 7च टॉपिक आहे. 7 टॉपिकचे अल्टरनेटिव्ज किंवा डेरिव्हेटिव्ज टॉपिक्स आपल्याला इंटरनली माहीत असले पाहिजे आणि यामध्ये मॅक्झिमम टॉपिक तुम्हाला व्हॅल्यू बेस आहे. व्हॅल्यू बेस कोचिंग क्लासेसच्या किंवा बाजाराच्या नोट्स जमा करत बसायचं नाही. लेक्झिगनचं पुस्तक जे आहे मान्य आहे, बरेच लोक जे आहे लेक्झिगनचं पुस्तक वाचतात, <clears throat> यानंतर जे आहे तुम्हाला बालाजी वाचतात, परंतु ते खूप क्रिटिकल आणि क्रक्स मटेरियल नाही आहे. इव्हन तुम्हाला रिव्हिजन करत असताना त्या पुस्तकांचा फार जास्त लाभ होणार नाही, म्हणून सेल्फ मेड नोट्स या ठिकाणी तुम्ही प्रत्येक ठिकाणी बनवल्या पाहिजे. फ्लोचार्टच्या माध्यमातून, डायग्रामच्या माध्यमातून, ग्राफ्सच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला याचे एक्सप्रेशन्स करता येऊ शकतं. बरेचसे जे आहे तुम्हाला मटेरियल यूट्यूबवरती अवेलेबल आहे, कशा आणि फॉर्म्समध्ये त्याला आपल्याला जे आहे करता येऊ शकतं. तर सेल्फ मेड नोट्स असतील तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी माहीत असेल की तुम्ही कोण्या ठिकाणी काय लिहिलेलं आहे.
तुमच्या हाताखालून प्रत्येक गोष्ट गेलेली असल्यामुळे सुटेबल एक्झाम्पल्स तुम्हाला जे आहे पाठ होऊन जातील, ज्याचा वापर तुम्हाला एक्झाममध्ये करत असताना अधिक काळ विचार करावा लागणार नाही. सामान्यतः 11 ते 12 मिनिटाचा काळ तुमच्याकडे आहे एक प्रश्न लिहिण्यासाठी. हे सतत भान या ठिकाणी आपल्याला असू द्यावं आणि त्या दृष्टिकोनातून हे जे काही स्टँडर्ड बुक्स सांगितले जातात, विशेष करून मित्रांनो UPSCच्या संपूर्ण जर्नीमध्ये स्पेशल पेपरसाठी स्पेशल स्पेशल स्ट्रॅटेजीला या ठिकाणी आत्मसात करावी लागतं आणि त्याची चर्चा आपण सध्या या संपूर्ण प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी सिंपल आहे टॉपिक्स आणि सिलेबस, डेरिव्हेटिव्ह टॉपिकला व्हॅल्यू बेस्ड आहे आणि व्हॅल्यू बेस्ड मॅक्झिमम जसे इंटिग्रिटी आहे, ऑनेस्टी आहे, प्रॉबिटी आहे, त्यानंतर सेल्फ अवेअरनेस आहे, हे जेवढी काही सेल्फ रिस्पेक्ट आहे है ना, रिस्पेक्ट्स टू अदर्स आहे, या सगळ्या व्हॅल्यू बेस्ड इन्फॉर्मेशन्स तुम्हाला गुगलवरती, हे कीवर्ड्स आहे या सब्जेक्टचे, आणि गुगलवरती गेले की एकदम सिम्पल डेफिनेशन्स या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे. यानंतर ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्मेशन कमिटीच्या व्हॉल्यूम 4च्या ज्या रिपोर्ट आहे, ज्याचं हेडिंग शासनामध्ये नैतिकता आहे, तर ethics इन गव्हर्नमेंट ते आणलच्या गोष्टीसाठी होतं. करप्शन वगैरे टॉपिक फार सुंदर पद्धतीने त्याच्यामध्ये जे आहे कव्हर केले गेलेले आहे. तर तो व्हॉल्यूम तुमच्याकडे कायम असला पाहिजे. त्याच्यामध्ये खूप सारे एक्झाम्पल्स आहे, त्या एक्झाम्पलचा वापर जो आहे त्या ठिकाणी तुम्हाला करता येईल. गांधीजींच्या 7 पापाची चर्चा ज्याच्यावरती मेन्समध्ये क्वेश्चन्स तुम्हाला याच पेपरमध्ये विचारलेला आहे, तर ते सुद्धा त्याच ठिकाणावरून घेतलेलं जे आहे तुम्हाला इन्फॉर्मेशन होतं. तर रिसोर्सेसच्या संदर्भात जर या ठिकाणी पाहिलं आपण तर तन्मय शर्मा एक हँड रिटन नोट्स आहे, बाजारामध्ये अवेलेबल आहे. जर तुम्ही थोडं सर्च केलं तर तुम्हाला ही नोट्स मिळू शकते. फार सुंदर अशी नोट्स जी आहे आणि हे जे आहे UPSCचे सिलेक्ट कॅन्डिडेट आहे. त्यानंतर गुगल की पॉईंट्स नोट्स तुम्हाला मी सांगितलंच आता. यानंतर ARC report 4th edition, government of India, broadcasting and telecommunication information मिनिस्ट्रीची. तर ethics इन गव्हर्नमेंट हा टॉपिक यामधनं आपल्याला करायचा आहे. याचा अर्थ पबॅडमधले जेवढे काही मॉरल व्हॅल्यूज इंटिग्रिटी आहे ते लास्टचे जे 3 टॉपिक्स आपल्याला सिलेबसमध्ये दिलेले आहे ते यावरनं तुमचे टोटली कव्हर होऊन जातील. बरोबर आहे, एकदम सिंपल आहे. आता यामध्ये या दोन गोष्टी सगळेच विद्यार्थी करतील, परंतु सर्वात महत्त्वाचं आहे important value addition point with suitable examples. हे GS 4 नव्हे तर GS 1, 2, 3 या तीनही पेपर्समध्ये तुम्हाला जे आहे याचा वापर करता येऊ शकतो आणि ही स्ट्रॅटेजी तुमची त्या ठिकाणी सुद्धा कायमस्वरूपी असायला पाहिजे. साधारणतः GS 1, 2, 3 असे पेपर आहे की या ठिकाणी मॅक्झिमम इनपुट आणि मॅक्झिमम आउटपुट असं तुम्हाला जे आहे तुलनात्मकदृष्ट्या GS 4 minimum input maximum output या सगळ्या आधारावरती तुम्हाला प्राप्त होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे सामान्यतः <clears throat> प्रिलिमच्या नंतर सुद्धा तुम्हाला जे आहे GS 4चं अध्ययन करता येऊ शकतं, परंतु या स्ट्रॅटेजीनं जर गेलात तर सर्वात कमी कालावधीमध्ये तुमचा जो आहे हा पेपर टोटली या ठिकाणी अभ्यासनीय होऊन जाऊ शकतो. यानंतर पुढे जर गेलो आपण तर जसं आता एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितलं मागे, जसं ऑनेस्टी हे व्हॅल्यू आहे, तर speaking and acting truthfully is more than not lying, deceiving, stealing or cheating. It entails showing respect towards other. बस, ही एक सिम्पल डेफिनेशन झाली. अशा पद्धतीच्या सिम्पल सिम्पल डेफिनेशन जे आहे याच्यातल्या कीवर्डसाठी तुम्हाला तुमच्या सेल्फ मेड नोट्समध्ये जे आहे उतरून घ्याव्या लागतील. एकदम ब्रीफमध्ये नोट्स झाल्या पाहिजे. आणि एक्झाम्पल सेट करत असताना दोन चार गोष्टी लक्षात ठेवायच्या. पर्सनल लाईफ बेस, ज्याला आपण रिअल लाईफ एक्झाम्पल्स म्हणतो, अतिशयोक्त एक्झाम्पल किंवा मनुष्य शक्तीच्या आवाक्याबाहेरचे एक्झाम्पल कधीही द्यायचे नाही, सातत्याने त्याला टाळावं. जे घटित होऊ शकतं फिजिकली, प्रॅक्टिकली, त्याच एक्झाम्पलचा या ठिकाणी आपल्याला वापर करायचा आहे सुटेबल कोट या ठिकाणी करत असताना. त्यानंतर हिस्टॉरिकल बेस, जसं महात्मा गांधीजी आहे, अब्राहम लिंकन आहे, तर यांना ऑनेस्टी ॲबे नावाची एक उपाधीच दिल्या गेलेली होती. It's called as a historical best example. त्यानंतर ॲडमिनिस्ट्रेशन किंवा ॲडमिनिस्ट्रेशन बेस्ट एक्झाम्पल, तर तुकाराम मुंडे आमच्याकडे एक बेस्ट एक्झाम्पल आहे ऑनेस्टीच्या संदर्भामध्ये. दिवसातनं 4 बदल्या झाल्या, परंतु तो माणूस अटळ प्रामाणिक या ठिकाणी जो आहे असलेला आपल्याला दिसून येतो, बरोबर आहे की नाही. यानंतर जे आहे करंट बेस्ट एक्झाम्पल जर या ठिकाणी बघितलं है ना, एखादं करंट बेस, जसं पेपर न्यूज मॅगझिन्समधनं तुम्ही जे आहे करंट नोट्स अपडेट करत असता, तेव्हा जर याला साजेसं कुठलं एक्झाम्पल तुम्हाला जर आढळलं तर या ठिकाणी त्याला आपल्याला अप्रोच करता येऊ शकतं आणि तुमच्या आन्सरचा एनरिच त्यामध्ये वाढवता येऊ शकतो. यानंतर फेमस कोटनी सुद्धा तुम्ही एखादं आन्सर जे आहे ते स्टार्ट करू शकता. यामध्ये सुद्धा एखादं बेस्ट एक्झाम्पल, एक आयडियल एक्झाम्पल देऊन सुद्धा तुम्हाला जे आहे आन्सर ओपन करता येऊ शकतं. आणि त्याचबरोबर रिअल लाईफ अप्लिकेशन्स जे आहे हे मी आधी सुद्धा बोललेलो आहे तुम्हाला, रिअल लाईफमध्ये अशा एक्झाम्पल्स या ठिकाणी सेटिंग करायचं आहे की जे मनुष्य जातीच्या आवाक्यामध्ये आहे. ओके, त्यानंतर पुढे जर गेला केस स्टडी सॉल्व्ह करत असताना सर्वात आधी इंट्रो is most important, बरोबर आहे. ऑप्शन्स अवेलेबिलिटी काय काय आहे, तर संपूर्ण केस स्टडीचा स्टडी केल्याच्या नंतर तुमच्याकडे त्यामधनं तुम्हाला काय काय ऑप्शन्स डिलिव्हर्ड होऊ शकतात असं वाटतं, तर सर्वात आधी ऑप्शन अवेलेबिलिटी शोधायची असते. यानंतर प्रत्येक ऑप्शनचे मेरिट्स अँड डिमेरिट्स सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे या ठिकाणी. तर merits and demerits of option आणि नंतर फायनल सोल्युशन काढून आपल्याला केस स्टडी क्लोज करता येऊ शकतं. इतकं सिंपल आहे. Resources फक्त 2 किंवा 3 वापरायचे.
लेक्झिकन वगैरे किंवा तुम्ही बालाजी पुस्तकाचा सुद्धा वापर करू शकता, परंतु तुम्हाला ठरवता आलं पाहिजे की या दोन्ही पुस्तकांचा कोणत्या सीमेपर्यंत जे आहे आपण आश्रय घ्यायला पाहिजे, कारण दोन्ही बल्की मटेरियल आहे. क्रक्स नोट्समध्ये त्याचं रूपांतरण करता येऊ शकत नाही आणि क्रक्स तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला पर्टिक्युलर टाईममध्ये क्वेश्चनचा आन्सर लिहिता येणार नाही. त्याचबरोबर 3, 4, 5 वेळ एक्झामपर्यंत तुम्हाला रिव्हाइज करताना सुद्धा या पुस्तकांचा थोडासा त्रास होऊ शकतो. तर सिलेक्टिव्ह व्हा. हे पुस्तकं जरी तुम्ही प्रेफर करत असाल तरीसुद्धा त्यामध्येही सिलेक्टिव्ह होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग ते टॉपिक वाईज तुम्हाला होता येईल, चॅप्टर वाईज तुम्हाला होता येईल, चॅप्टरच्या अंदर जे व्हॉल्यूम्स आहे त्याच्या वाईज सुद्धा तुम्हाला होता येईल. हे आपापल्या इंडिव्हिज्युअल परसेप्शनवर डिपेंड करतं की कोणाचा विजन कशा पद्धतीने जे आहे काम करतो, या ठिकाणी व्हॅरी होऊ शकतं. हा आतापर्यंत जेवढं मी बोललो ते कॉमनली एक स्ट्रॅटेजीच्या संदर्भामध्ये बोललो. याच्यामध्ये स्पेशलायझेशन होऊ शकतं, ते तुमच्या स्वतःच्या नेचरवरती डिपेंडंट करते. त्यामुळे ही एक जनरल स्ट्रॅटेजी आहे की GS 4मध्ये 1.5 महिन्याचा अभ्यास मिनिमम इनपुट वापरून सुद्धा मॅक्झिमम आउटपुट या ठिकाणी तुम्हाला करता येऊ शकतं. एवढं सांगण्याचा हेतू या ठिकाणी जो आहे आजच्या या लेक्चरचा होता. तर साधारणतः रिव्हिजन सुद्धा तुमची होऊन जाईल यामध्ये 1.5 ते 2 महिन्यामध्ये आणि 100+ मार्क्स यामध्ये लोकांनी या स्ट्रॅटेजीने मित्रांनो घेतलेले आहे. निशांत जैनचे एक्झाम्पल तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर जे आहे गरिमा लोहियाचं तुम्ही एक्झाम्पल घेऊ शकता. बरेचसे एक्झाम्पल्स आहे की ज्यांनी 1.5-2 महिन्यामध्ये या पद्धतीने अभ्यास करून सुद्धा उत्तम मार्क्स आणि 110 ते 125 मार्क्स जे आहे या पेपरमध्ये सर्वात बेस्ट गुड ऑन गो अशा पद्धतीच्या मार्क्सला आपण या कॅटेगरीमध्ये ठेवू शकतो. तर साधारणपणे एकदम इझी आहे या पेपरला आणि खूप जास्त प्रेशराईज होऊ नका या पेपरच्या नावाखाली. फार सोपा पेपर आहे. फक्त काही व्हॅल्यू बेस्ड इन्फॉर्मेशन आणि व्हॅल्यूज ethics च्या ज्या काही कीवर्ड्स आहे त्याच्या डेफिनेशन तुम्हाला मुखोद्गत असेल तर या पेपरवरती कमीत कमी टाईममध्ये तुम्ही जे आहे उत्तम कमांड करू शकता आणि याचा वापर तुम्हाला एसेमध्ये सुद्धा करता येईल, तद्वतच इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा, कारण परसेप्शन बदलून जाईल तुमचं. हा पेपर UPSC मध्ये आणण्याचा हेतूच होता की पेपरची तयारी करत असताना थोडेफार ethical values, ethical component, valuable component कॅन्डिडेटच्या पर्सनॅलिटीचा भाग व्हावा आणि जे काही प्रशासनामध्ये आजकाल सुरू आहे त्याला थोडासा जो आहे मॉरली कुठंतरी जे आहे एक नियंत्रण प्रस्थापित होण्यासाठी मदत व्हावी, एवढाच प्रांजळ हेतू या पेपरचा या UPSCच्या संपूर्ण सिलेबसमध्ये आणि तद्वतच राज्यसेवेच्या सिलेबसमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व किंवा या ठिकाणी सेट करण्याचा हेतू आपल्याला म्हणता येऊ शकतो मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये पुन्हा असाच एखादा नवीन विषय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद, thank you. Video जर आवडला तर प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, गुड नाईट.